गुढीपाडव्यापासून काही 4 ते 5 राशी आहे तर त्यांचं नशीब जे आहे ते चमकणार आहे. त्यांच्यासाठी गुढीपाडव्यानंतरचे जे दिवस आहे, नंतरचा जो काळ आहे तो अत्यंत सुखाचा, आनंदाचा जाणार आहे. म्हणजेच काय, त्यांना त्यांच्या कष्टासोबत नशिबाची साथ नक्की मिळणार आहे. तर या कुठल्या 5 राशी आहेत तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, हिंदू मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होत असते. चैत्र महिना हा मराठी महिन्याचा पहिला महिना असतो. तर आता या नवीन वर्षामध्ये कुठल्या राशींना त्याचा काय फायदा होणार आहे, कारण बघा कुठे ना कुठे काहीतरी ग्रहमान जे आहे तर ते आपल्या आयुष्यावर, पुढच्या आयुष्यावर जे आहे तर ते परिणाम करत असतात. काही दिवसांवरच आता गुढीपाडवा आहे. सगळीकडे गुढीपाडवा हा सण अगदी आनंदाने साजरा केला जातो. तर या दिवसाचा राशींवर सुद्धा प्रभाव पडत असतो. काही शुभ दिवसांचा राशींवर प्रभाव पडतो, काही जर वाईट काळ असेल तर त्याचा सुद्धा आपल्या नशिबावर फरक पडत असतो. बघा, गुढीचा जो कलश आहे आणि त्याला आपण एक ध्वज पण लावत असतो, घराबाहेर आपण लावत असतो कलश आणि एक ध्वज लावत असतो, म्हणजे कापड लावतो किंवा साडी लावतो. तर हे विजयाचं प्रतीक मानलं जातं. गुढीपाडवा हा सण नवीन ऊर्जा आणि आशेची सुरुवात करणारा मानला जातो. या दिवशी बरेचसे लोक नवीन कामांना सुरुवात करत असतात आणि त्यामुळे बघा या दिवसाच्या ग्रहस्थितीचा परिणाम आपल्यावर होत असतो. आरोग्य, करिअर, संपत्ती, वैवाहिक जीवनाशी त्याचा संबंध असतो. काही संकेत जे आहेत ते दिले जातात आणि त्याचा त्यानुसार आपल्यावर परिणाम होत असतो. तर या कुठल्या राशी आहेत ते मी तुम्हाला सगळ्यात पहिले सांगते. तर सगळ्यात पहिले आहे मेष रास. गुढीपाडव्याचा मेष राशीवर मोठा प्रभाव असणार आहे, कारण या राशीवर सूर्य आणि मंगळाचा प्रभाव होणार आहे. या राशीच्या लोकांना नवीन संधी मिळणार आहेत. त्यांना करिअर आणि व्यवसायात देखील भरपूर यश मिळेल. आर्थिकदृष्ट्या या राशींचा खूप चांगला काळ सुरू होणार आहे. या राशीच्या लोकांनी केलेली गुंतवणूक फलदायी ठरणार आहे. यानंतर आहे कर्क रास. कर्क राशीवर गुढीपाडव्याचा चांगला प्रभाव पडणार आहे. सकारात्मक ऊर्जेमुळे त्यांना नवीन संधी मिळणार आहेत. विविध क्षेत्रामध्ये यश मिळेल. कौटुंबिक जीवनामध्ये सुखशांती मिळेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना राहील. जर तुम्ही काही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर नक्की करा, कारण हा काळ त्यांच्यासाठी सर्वोत्तम ठरणार आहे. यानंतर आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी गुढीपाडवा अत्यंत शुभ आणि भाग्याचा ठरणार आहे. सूर्य हा या राशीचा अधिपती ग्रह आहे, त्यामुळे जीवनामध्ये नवीन प्रकाश येणार आहे. समाजामध्ये मानसन्मान मिळेल. व्यापाऱ्यांसाठी नवीन सौदे फायद्याचे ठरतील. जुन्या कर्जातून सुटका होण्याची शक्यता आहे. तुम्हाला नवीन ऊर्जा आणि उत्साह मिळेल, जो तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे नेईल. यानंतर आहे वृश्चिक रास. या राशीच्या लोकांवर मंगळाची कृपा असणार आहे, त्यामुळे करिअर आणि व्यवसायामध्ये भरपूर यश मिळेल. त्यांचे उत्पन्न अचानक वाढणार आहे, त्यामुळे आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. कुटुंबामध्ये सहकार्य लाभेल. जुने वाद मिटण्याची शक्यता आहे. यानंतर आहे धनुरास. गुढीपाडव्याचा सण धनुराशीच्या लोकांसाठी खूप शुभ आणि भाग्याचा ठरणार आहे. गुरु हा धनुराशीचा अधिपती ग्रह आहे, त्यामुळे या दिवसापासून धनुराशीच्या लोकांवर गुरूंचे विशेष आशीर्वाद असणार आहेत. नव्या संधी मिळतील. करिअरमध्ये त्यांना चांगलेच यश प्राप्त होईल. या राशीच्या लोकांनी फक्त आत्मविश्वास ठेवायचा आहे आणि इतरांना मदत करण्यापासून मागे हटू नका. नक्कीच त्यांना फायदा होईल. आरोग्य सुद्धा चांगले राहील.
तर बघा, या 5 राशी आहे यांना गुढीपाडव्यापासून अगदी चांगल्या संधी मिळणार आहेत. बघा, कष्ट आपल्याला करायचेच असतात, पण आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही गुढीपाडव्यापासून आपले जे कष्ट आहे ते चालूच ठेवा, तुम्हाला नशिबाची साथ नक्की मिळेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.